हॅलो स्टुडंट, नमस्कार. मी CA KK sir from KK Commerce Academy, Nashik. मंजिल मिले न मिले ये तो मुकद्दर की बात है, लेकिन हम कोशिश ही ना करें ये तो बड़ी गलत बात है. स्टुडंट्स, ज्या MAHATRANSCOच्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपल्यासोबत चुकीचं होतं आहे आणि TCS ION authorise सेंटरच पाहिजे होते, त्यांनी 100% या गोष्टीसाठी लढा दिला पाहिजे शेवटच्या मिनिटापर्यंत. सर, आम्ही ओके आहोत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही मुलांना, मी तुमच्यासोबतसुद्धा आहे. जर विषय असेल अभ्यासाचा तर माझं 100% म्हणणं आहे, तुम्ही लढत असा किंवा नसा असू, डोक्यात एकच ठेवा की 1 ऑगस्टला परीक्षा आणि आपल्याला स्टडी करायचंच आहे. ठीक आहे ना? स्टडीसाठी तर तुम्ही डोक्यात ठेवूच नका एक्झाम पोस्टपोन होईल आणि मग अभ्यास करू, अजिबात नाही. स्टडी तुमचा चालूच पाहिजे 1 ऑगस्टच्या हिशोबाने. जर इन केस TCS ION सेंटरसाठीची मागणी भरपूर आमदार आणि खासदारांपर्यंत पोहोचली आहे, भरपूर जणांनी ट्विट केलं आहे, लेटर पोहोचवलं आहे, जर ती मागणी मान्य झाली, समजा पेपर पोस्टपोन झाले, तर पेपर पोस्टपोन झाल्यामुळे निगेटिव्ह घेऊ नका की आता पोस्टपोन झाले ना, आता काही खरं नाही, आता काही एक्झाम होत नाही. मुलांना जर झाले इन केस तर ते सुद्धा आपल्यासाठी पॉझिटिव्ह राहील, कारण सेकंड टाईम पोस्टपोन केल्यानंतर आता ते प्रायव्हेट सेंटर आपल्याला देऊ शकत नाही. ठीक आहे, तर होईल का, काय वाटतं शक्यता? बघा मुलांना, ॲट the end जसं मी स्टार्टिंगलाच बोललो, जस्ट काय म्हणता, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है. तर मुलांना कन्फर्म तर नाही सांगू शकत काहीच, फक्त एवढं आहे की आपल्या मनात ज्यांना असं खरंच वाटतंय की आपण लढलोच नाही, आपण काही प्रयत्न केलेच नाही, असं नको वाटायला, त्याच्यासाठी डेफिनेटली प्रत्येकाने प्रयत्न करावे जर तुमच्या मनात ती गोष्ट असेल तर. आणि मुलांना प्रत्येकाला स्वतंत्र विचार करायचा, ऑफकोर्स ओपिनियन ज्याचा ओपिनियन आहे, काही जण सहमत असतील तर काही जण विरोधात असतील, काही प्रॉब्लेम नाही मुलांना. तुम्ही ज्या पॉईंटवर असाल, पॉईंट नंबर 1, स्टडीला ब्रेक देऊ नका. पॉईंट नंबर 2, जर तुम्ही याच्यासाठी फाईट करायची असेल तर फाईट करत राहा. आता जसं मी आधीच बोललो होतो मुलांना, स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं 100, मला फक्त 100 लोक त्या पूर्ण पूर्ण देश बदलू शकतो. तर मुलांना तसं युनिटीची आता आम्हालाही गरज आहे आणि WhatsApp Group मध्ये ऑलमोस्ट 600+ लोक झाले असतील मे बी. तर मुलांना युनिटी तर तिथे आहेच, पण आता थोडंसं कुठेतरी सिटी वाईज किंवा जे लोकल लेवलला काम करायचं आहे त्याच्यासाठी थोडासा डेटा तुमच्याकडनं हवा होता मुलांना. त्याच्यासाठी मी एक Google Form बनवला आहे. येस, बघू शकता मुलांना तुम्ही Google Form fill up बनवला आहे तुमच्यासमोर. Google Formमध्ये क्लिअर लिहिलं आहे, परीक्षा पोस्टपोन नाही, आपल्याला ट्रान्सपरन्सी हवी आहे. तुम्हाला मुलांना फक्त 2 मिनटं लागतील फॉर्म फिलअप करायला. तुम्हाला काय काय करायचं, नाव तुमचं मेन्शन करायचं आहे, मोबाईल नंबर, ठीक आहे. जर तुमचा WhatsAppचा मोबाईल नंबर सेपरेट असेल तर याच्यात टाईप करा, थर्डमध्ये सेम असेल तर टाईप करायची गरज नाही आहे. नेक्स्ट, सिटी तुम्हाला मेन्शन करायची, वेअर you reside, तुम्ही ज्या सिटीमध्ये राहताय, म्हणजे तुम्ही आत्ता सध्या जिथं आहात ती सिटी मेन्शन करायची, ठीक आहे ना.
आम्ही गावाला राहतो आणि पुण्यात शिकायला आलो, तर पुणे लिहायचं आहे. ऑफकोर्स जिथे तुम्ही आहात ते सिटी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. जर आपल्याला गरज पडली, मदत लागत असेल तुमची, तिथे कोणाकडे पोहोचायचं आहे आणि काही काम करायचं आहे आपल्यासाठी, म्हणजे अन्याय जो होतो आहे त्याच्यासाठी लढायचं आहे, आम्हाला जस्ट छोटीशी इन्फॉर्मेशन पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर इश्यूज you R facing. समजा कोणाचा इश्यू आहे की सर माझं 500 किलोमीटर, कोणी 300 किलोमीटर, कोणी 400 किलोमीटर, सर प्रायव्हेट सेंटर आहे काही, सर पत्र्याचा डबा आहे, तर तुम्हाला जे इश्यू वाटत असेल, तुम्हाला जर असतील इश्यू तर टाका, ते कंपल्सरी नाही आहे मुलांना. तुम्ही बघू शकता जे रेडवाले असतात ना, रेड स्टारवाले, तेच कंपल्सरी असतात. आत्तापर्यंत तीनच कॉलम कंपल्सरी आहे, नेम, मोबाईल नंबर आणि सिटी, हेच कंपल्सरी आहे. ठीक आहे. इश्यूचं काहीच नाही. फॉर एक्झाम्पल माझ्या केसमध्ये मला काहीच इश्यू नाही, मी नाशिकमध्ये आहे, माझं सेंटर नाशिकमध्ये आहे आणि दुसरीकडे असतं तरी माझा इश्यू नव्हताच, पण माझ्यासाठी समजा इश्यू काही नाही तर मी ब्लँक सोडलं, नो इश्यूज. ठीक आहे. माझ्या केसमध्ये तर जनहित में जारी, that is my issue. ठीक आहे. चला पुढे बघा, एनी स्टेप्स टेकन. मुलांनो तुम्ही जर काही पाऊल उचललं असेल, जसं आमदार खासदारांपर्यंत पोहोचलो, त्यांना मेल करायला लावला, त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्याशी पत्रव्यवहार काही झाला, त्याच्यानंतर आत्तापर्यंत काही काही डेव्हलपमेंट केलेली आहे, तर जर तुम्ही काही स्टेप्स घेतले असतील तर त्याच्यात टाकू शकता. नाही टाकलं, काही नसेल केलं तर ब्लँक ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. आणि जर ॲडिशनल कमेंट म्हणजे तुम्हाला काही समजा गाईड करायचं असेल, काही सजेशन द्यायचे असतील की आम्ही काय करावं तुमच्यासाठी किंवा आपण काय करू शकतो म्हणून, तर सजेशन, समजा सर आमचं सजेशन आहे तुम्ही हे सगळ्या भानगडी सोडून द्या, आपल्याला फक्त अभ्यास करायचा आहे, पोस्टपोन नाही व्हायला पाहिजे, एक्सेप्टेड, तुमचं सजेशन एक्सेप्टेड. ठीक आहे. आणि मुलांना लास्ट एनी इव्हिडन्स, समजा तुमच्याकडे काही असं असेल इव्हिडन्स दाखवण्यासाठी की जसं तुम्ही पत्रव्यवहार केला आहे, तुमच्याकडे काही कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, तुमच्याकडे काही असं एव्हिडन्स आहे की तुम्ही स्टेप घेतले आहे, म्हणजे प्रूफ झालंच पाहिजे असं नाही आहे. समजा एखाद्याने लिहिलं स्टेप्स टेकनमध्ये आहे, सर मी पावलं उचलले काही ना काही, मी व्हिजिट वगैरे दिली, पण व्हिजिट दिली तर ते काय सेल्फी नाही काढला त्यांच्यासोबत, फोटो काही नाही, नो इश्यूज, असलं पाहिजे जरुरी नाही. सर मग हे कशासाठी आहे मुलांना? हे याच्यासाठी कलेक्ट करतोय की जेव्हा आपण कलेक्टिव्हली फाईट करतो आणि आपण समजा इन केस एक जस्ट सांगतोय, समजा आपण फाईट करतोय आणि समजा स्ट्राईक केला आपण की आम्हाला न्याय भेटला पाहिजे, मग प्रश्न कुठेतरी येतो की तुम्ही याच्या आधी काही केलं का, का डायरेक्ट नुसते मोर्चाला निघाले, तर आपल्याला काय केलं याच्या आधी ते आपल्याला दाखवायला पाहिजे. ठीक आहे. समजा तुम्ही ट्विट करण्यासाठी कोणाला कॉन्टॅक्ट केला, रीच आउट केला, तर ज्या पण गोष्टी मुलांना त्या तुम्ही याच्यात मेन्शन करू शकतात आणि जर काही फाईल असेल तर अपलोड करू शकतात. आणि ह्या पूर्ण फील्डमध्ये परत एकदा क्लिअर करतो, पूर्ण फॉर्ममध्ये फक्त आणि फक्त 3 फील्ड कंपल्सरी केलेले आहेत, फक्त नाव, मोबाईल नंबर आणि सिटी, या 3 गोष्टी कंपल्सरी केलेल्या आहेत. ओके मुलांनो, डेफिनेटली तुमच्या सत्सद विवेकबुद्धीने तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. पेटून उठायचं आहे 100%, जर तुम्हाला वाटतंय चुकीचं झालं आहे तर पेटून उठायचं आहे. आणि this is the only time, today is 29th of July. आज उद्यामध्ये काही नाही झालं तर विषय सोडून द्या, 1 तारखेला पेपर आहे, जे पण होईल ते एक्सेप्ट करायची तयारी ठेवा. आपल्याला पेपर द्यायचा आहे, निषेध करू, आपण पेपरलाच गेलो नाही, आम्ही निषेध केला आणि मग तुम्ही कॉम्पिटिशन कमी केली, तुम्ही त्याच्या लायक नव्हते आणि मग जे केले ते डेफिनेटली सिलेक्ट झाल्यावर मग ब्लेम नका करू.
पेपर जेव्हा पण होईल आपल्याला द्यायचा आहे, स्टडी आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे मी अजून तुम्हाला सांगितलंच नाही रस्त्यावर उतरा आणि सगळं सोडून द्या आणि अभ्यास बिभ्यास सगळं सोडून फक्त मोर्चा काढायला आहे, मी अजून बोललेलो नाही आहे. माझं म्हणणं काय आहे, तुम्हाला घर बसल्यास, तिथे बसलेल्या लायब्ररीमध्ये बसल्या बसल्या ज्या गोष्टी शक्य आहे ते स्टेप जरी घेतले तरी चालतील. ठीक आहे स्टुडंट्स, लवकरात लवकर फॉर्म फिलअप करा, पूर्ण डिटेल प्रोव्हाइड करा आणि जर आम्हाला जी पण हेल्प लागली तर आम्ही तुम्हाला डेफिनेटली कॉल करू, कम्युनिकेट करू. Let's see, लढूया, आता फक्त लढ म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.